नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला शेंगदाण्याचे गूळ घालून केलेले लाडू दाखवणार आहेत. अतिशय मऊ आणि लुसलुशीत हे लाडू होतात, मुलांच्या डब्यालाही चालतात आणि आपल्याला उपवासाला सुद्धा हे लाडू चालतात. एक लाडू खाल्ला तरी अगदी पोट भरल्यासारखं हे वाटतं, त्यामुळे हे लाडू नक्की करून ठेवा. अगदी 10-15 दिवस हे लाडू अतिशय छान रीतीने टिकतात. हे बघा, सुंदर आपले लाडू तयार झालेले आहेत. मी आता 1 कप शेंगदाणे घेतलेले, हे मी भाजून ठेवलेले आहेत आणि हे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी 10 ते 12 मिनटं मंदाग्नीवर मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, साल पटकन निघाले त्याचं, खूप सुंदर खरपूस भाजलेले आहेत हे शेंगदाणे. 1 कप मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा कप मिळून हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. म्हणजे 2 चमचे मी बदाम घेतले, 2 चमचे काजू घेतले, 2 चमचे मी पिस्ता घेतलेले आहे आणि 2 चमचे अक्रोड घेतलेले आहे आणि हे थोडे सीड्स घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर हे सीड्स घ्या, मला आवडतात म्हणून मी हे घेतलेले आहेत. आता 1 कप शेंगदाणे आणि अर्धा कप सगळे मिळून ड्रायफ्रूट्स झालेले आहेत, म्हणजे 1.5 कप आपलं बरोबर झालेलं आहे. आता हे शेंगदाणे भाजलेले आहेत, पण हे ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे आता आपल्याला 1.25 कप गूळ लागणार आहे. हा एक मोठा कप आणि हा छोटा कप आहे तो मी अर्धा घेतलेला आहे. आता हा भरून घेतला तरी चालेल, पण आमच्याकडे थोडंसं कमी गोड आवडतं म्हणून मी कमी घेतलेला आहे गूळ. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला एक 5 मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत. हे सगळे मोठे ड्रायफ्रूट्स आधी टाकलेले, हे सीड्स मात्र मी नंतर टाकणार आहेत. हे एक 4 ते 5 मिनटं मी खमंग भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मग सीड्स टाकणार आहे. हे बघा, हे सीड्स बारीक आहे त्यामुळे पटकन भाजले जातात. मी लगेच गॅस बंद करणार आहे आता, नाहीतर ते जळण्याची शक्यता असते. हे सुद्धा छान असे सगळं खरपूस मी भाजून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचं आहे. हे बघा, हे शेंगदाणे घेतले, हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि हा 1.25 कप आपल्याला गूळ लागणार आहे. आता हे शेंगदाणे गार झालेले आहेत, म्हणजे गारच घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स मात्र गार करून घ्यायचे आपल्याला. सगळं गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं हे काढून घ्यायचं आहे. हे सगळं मी एकत्र केलेलं आहे.
तर हे 2 भागांमध्ये आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. मी एक भाग टाकलेला आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. हे प्रथम बारीक करून घ्यायचं आहे, एकदम गूळ टाकायचा नाही आहे, त्यात गूळ टाकला की बारीक होत नाही, त्यामुळे आधी भरड करून घ्यायची आहे आणि मग नंतर मिक्सरला लावायचं आहे. हे आता मी गूळ टाकलेला आहे आणि बारीक करून घेतलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण आणि दुसरा भाग घेऊया आपण. आता आपण दुसरा भाग घेऊया. हे सुद्धा प्रथम आपण फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला गूळ टाकायचा आहे. एकदम गूळ टाकू नका, नाहीतर ते बारीक होत नाही. एकदा बारीक करून घेते, त्यानंतर मी हा गूळ मिक्स केलेला आहे आणि छान बारीक करून घेतलेलं आहे. आता हे एकत्र करूया आपण.
हे बघा, एकत्र करून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. कुठे गुळाचे खडे राहिलेले असतील थोडेसे तर हाताने बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. वेलदोडा पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा वेलदोडा पूड घेतलेली आहे. त्यातच आपल्याला जायफळ टाकायचं आहे, ताजं जायफळ टाकायचं आहे किसून. हे बघा, गूळ असला की आपण जायफळ घेतोच आणि छान लागतं ते. एक चमचा मी खसखस घेतलेली आहे, थोडी किंचित भाजून घेतलेली आहे ती, आणि ही पण त्यात मिक्स केलेली आहे. आता छान एकदा कालवून घेऊया आपण, एकजीव करून घेऊया. आता यात आपण तेलाचा आणि तुपाचा अजिबात वापर केलेला नाहीये. शेंगदाण्याचंही तेल सुटतं आणि गुळालाही थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे ते तेल तूप आपण वापरलेलं नाहीये. छान आपला लाडू तयार होणार आहे आता. हे बघा, छान लाडू आपण तयार करून घ्यायचे आणि तुम्हाला आवडतील तसे सीड्स त्यावर लावले तरी काही हरकत नाही किंवा त्यात मिक्ससुद्धा करू शकतात. पण आपण वाटणात घेतले, मिक्सरमध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे आपण फक्त वरून लावूया. हे बघा, छान आपला लाडू तयार झालेला आहे, सुंदर लाडू तयार झालेला आहे. हे बघा, यावर आपण सीड्स लावून घेतलेले आहेत आणि सुंदर आपला लाडू तयार झालेला आहे. मुलं पण ड्रायफ्रूट्स खात नाही, त्यामुळे हे अशी आयडिया केली ना आपण की त्यांच्या पोटात ड्रायफ्रूट्स जातात. त्यामुळे असे लाडू आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. हे बघा, हे सुंदर मऊ लुसलुशीत लाडू आपले तयार झालेले आहेत. हे शेंगदाण्याचे लाडू मुलांच्या डब्यातही होतात, आपल्याला उपवासालाही होतात आणि पोटभरीचंही होतं. त्यामुळे असे लाडू आपण नक्की करून बघा, खाऊन बघा, आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.